हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज लातूर लातूर लाईव्हच्या विशेष लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण दोन हजार सोळा मध्ये पाण्याचा भीषण दुष्काळ बघितला होता. कुठून कुठून पाणी आणलं आपण? रेल्वेनं पाणी आणलं आणि आपल्याकडं पाण्याच्या स्रोतावरती पोलीस बंदोबस्त करून एकशे चव्वेचाळीस कलम लावावं लागलं, त्यामुळे आपली जगभर बदनामी झाली. बरोबर आहे?
बरोबर आहे.
आता सोळा पेक्षाही अधिक भयंकर स्थिती या वर्षी येणार आहे आणि आत्ताच महानगरपालिकेची महानगरपालिकेकडं जे काही पाणी शिल्लक आहे त्याची वितरण व्यवस्था फार ढेपाळली आहे. आपल्यासोबत आज गेस्ट आहेत कारगिल युद्धामध्ये यशस्वी कामगिरी करणारे श्रीमंत गोरेजी. गोरे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, तुमच्याकडं पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे तुमची काय अडचण आहे?
आता मी ज्या ठिकाणी राहतो तिथे हे म्युन्सिपल आपलं कॉर्पोरेशन वाले पाणी सोडतात सव्वा पाचला, पण आमच्या लाईनला जे आमच्या ब्लॉकच्या जे लाईनला आहे पाणी येतं, महानगरपालिका सव्वा पाचला पाणी सोडते, पण आमच्याकडे पाणी येतं सव्वा सातला आणि नंतर लगेच हे आठ वाजता बंद करतात.
हं. सव्वा पाच. हं. अच्छा, आठ वाजता बंद.
हे आठ दिवसाचं पिण्यासाठी पाणी आणि सांडपाणी स्टोरेज करण्यासाठी एक तर काय आहे, इंडिव्हिज्युअल बंदोबस्त केलेला आहे. कोणी दोनशेचं बॅरल ठेवतं, कोणी पाचशेचं ठेवतं, कुणाचे टँक आहेत. पण पाण्याचं कसं आहे, आता ही महानगरपालिका म्हणते आम्ही तीन घंटे पाणी सोडलं, पण ऍक्च्युअली तीन घंटे पाणी सगळ्यांना समान भेटलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पाणी जर प्रेशरनं पाणी सोडलं तर सर्वांना समान पाणी भेटतंय.
हं. हरकत नाही, तीन तासाच्या ऐवजी एकच तासात सोडा, पण योग्य प्रेशरने सोडा, म्हणजे पाण्याचं समान वितरण होईल.
एकच तास सोडा, पण प्रेशरनं सोडा, हा पाण्याचं समान वितरण होईल.
अजून काय समस्या आहे तुमची पाण्याची?
पाण्याची एवढी समस्या आहे, तीस म्हणजे तीन टर्म झाले पाणी, तिसरी वेळ आहे आमच्याकडे पाणी सुटायची. या अगोदर जे पाणी आमच्याकडे सुटत होतं, पाणी सुटल्यापासून ते पाणी बंद करेपर्यंत कंटिन्यू पाणी येत होतं.
हा, हम्म, येस.
पण आता सध्या सुरुवातीचा एक दोन घंटे पाणीच येत नाही, शेवटचा एक पाऊण तास पाणी येत आहे आमच्याकडे आणि त्यालाही फोर्स नसतो.
हम्म. आणि त्यालाही फोर्स कमी असतो.
तर आमची एवढीच विनंती आहे, जे नगरपाल नगरसेवक आहेत, नगर आयुक्त आहेत, त्यांच्याकडे आमची एवढीच विनंती आहे, तुम्ही ठीक आहे पाणी कपातीचे तुम्ही आदेश दिलेत, मान्य आहेत आम्हाला, कारण पुढची भीषण दुष्काळाची परिस्थिती पाहून तुम्ही पाणी कपातीचे आदेश दिलेत, हे या गोष्टीबद्दल आम्ही तुमचं अभिनंदन करतो.
आयुक्त आहेत किंवा आयुक्त आहेत. जी जी.
पण जे वितरण व्यवस्था आहे, वितरण व्यवस्थेला तुम्ही खरडून सांगणे की बाबा तुम्ही पाणी दीड तासाऐवजी एकच तास सोडा, पण प्रेशरनं पाणी सोडा की सर्व जनतेला पाणी भेटेल, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मी मी असं ऐकलं की तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते तो ते एक कॉम्प्लेक्स आणि त्याच्या बाजूचे राहणारे एक कुलकर्णी, या दोन ठिकाणी पाणी येत नाही, पण त्याच्या पलीकडे पाणी येतं आणि अलीकडे पाणी येतं, हे खरंय का?
हा, ते ते एक एकदम खरं बोलताय तुम्ही.
जी.
कारण कसे जे आमच्या जे हे वडर लाईन पासून जे खाली लाईन जाऊ लागली आहे त्या लाईनला सुरुवातीचे चार कनेक्शन, त्या सुरुवातीचे चार कनेक्शनला पाणी येते.
जी जी येतं.
त्याच्यानंतर मधले जी पाच सहा कनेक्शन आहेत त्या पाच सहा कनेक्शनला पाणी येत नाही.
जी.
एक ती शेवटी शेवटचं एक कनेक्शन आहे त्याला एक पाणी येतं. जर हे पाणी प्रेशरनं सोडलं, कारण याच्या अगोदर यांनी पाणी प्रेशरनं सोडत होते, हे मध्ये हे तिसरी टर्म आहे, तीन टर्म पासून यांनी पाणी प्रेशरनं सोडत नाही, त्यामुळे जे मधले कनेक्शन आहेत चार पाच, त्या चार पाच कनेक्शनला पाणीच येत नाही शेवटपर्यंत. आमचं एवढंच समस्या आहे आणि एवढंच म्हणणे आहे आमचे.
ही समस्या मी एक दीड महिन्यापूर्वी महानगरपालिकेचे जे पाणी पाणी पुरवठा अधिकारी आहेत स्वामी यांना बोललो होतो, आपल्या गल्लीतल्याच लोकांना बोललो होतो.
हा
तर ते म्हणाले होते की पंधरा दिवसामध्ये तुमच्याकडं अमृतची अमृत योजनेची नवीन लाईन येते, त्यावेळेस हा प्रॉब्लेम राहणार नाही. पण अजूनही अमृतचा साधा एक खड्डाही पडलेला नाहीये.
नाही, आता हे अमृत योजनेची तुम्ही म्हणताय नवीन लाईन टाकणार आहेत, पण हे पूर्णानंदच्या लाईनला तुम्ही नवीन अमृत योजनेची लाईन टाकलो, त्याला पॅच करून इकडल्या साईडला तुम्ही नवीन टाकणार होता.
टाकली.
हे मागाच्या पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट होती, पण त्या सहा महिन्याचा कालावधी उलटून गेला तरी आणखी तुम्ही साधा खड्डा खांदून ती लाईन टाकलेली नाही.
जी जी.
आमचं म्हणणं एवढंच आहे की बा जनतेला समान पाणी भेटावं यासाठी जी तुम्ही अमृत योजना राबवलेली आहे, तर ज्या ठिकाणी तुम्ही अमृत योजना राबवलेली नाही आणखी त्या ठिकाणी तात्काळ योजना राबवून लोकांना कशा पद्धतीनं पाणी देता येईल याची तजवीज सोय करावी, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मग आता समजा ही दुरुस्ती झाली नाही तर काय?
ही जर दुरुस्ती झाली नाही तर पहिल्यासारखं जे पाणी प्रेशरनं सोडत होते, जोपर्यंत ही योजना कंप्लीट होत नाही टाइम लागेल, कारण आम्ही ह्या या गोष्टी आम्ही पण ओळखू शकतो, प्रशासनामध्ये थोडा टाइम लागतो, मान्य आहे आम्हाला. पण कसं आहे, आज मेन प्रॉब्लेम पाण्याचा आहे. लोक पाण्यासाठी आज तरी लातूरमध्ये बाहेरून पाणी येतंय, कुठले अधिग्रहण आहे, टँकरनं पाणी येतंय, मान्य आहे. पण इथून जे लातूरची ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये एक हंडा पाण्यासाठी कमीत कमी एक किलोमीटर चालत जावं लागते.
अगदी खरं आहे. मी माझा प्रश्न असा आहे,
मग इथं जर पाणी तुम्ही पाठव द्यायलात पाणी, पण ते पाणी तुम्ही सविस्तर वितरण करून जर नाही दिलं तर पाणी
तो मुद्दा हा हा मुद्दा बोललो आपण. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणता त्या प्रमाणात जर दुरुस्ती लातूर शहरामध्ये झाली नाही तर काय होईल आणि काय करायचं?
काय होईल? हे दुरुस्ती झाली नाही तर ज्या प्रभागामध्ये पाणी जाते त्याच प्रभागामध्ये जाईल, ज्या प्रभागाला पाणी जात नाही तो प्रभाग तसाच राहील.
आपण काय करायचं?
पुन्हा दुसऱ्या वेळेस आपण आता आपण याला काय करू शकतो? आपण फक्त सांगू शकतो, आंदोलन करू शकतो, याच्या पुढे काहीच करू शकत नाही. सर्वसामान्य जनता हेच करू शकते.
म्हणजे दोन हजार सोळा मध्ये प्रचंड पाण्याची टंचाई असतानाही लोकांनी फारशी आंदोलन केली नाहीत, पण यावेळेस आंदोलनाचा ओघ खूप वाढणार आहे.
हा
कारण यावेळेस उसाला पाणी एवढं दिलं गेलं, आपल्या मांजरा धरणामधून तीन दिवस दोन्ही कालव्यातून, डाव्या आणि उजव्या कालव्यातून चोवीस तास पाणी सोडलं गेलं.
हा
आणि त्याच्यावर झालं काय की धनेगावचं धरण ते भातखेडा या पट्ट्यामधल्या जी शेतं आहेत त्या शेतामध्ये उत्तम ऊस आहे, पण गावात प्यायला पाणी नाही.
कारण हे कारखानदारांचे ऊस कारखाने चालले पाहिजेत ना, त्यासाठी ऊसाला पाणी होते. पिण्यासाठी पाणी राहील ना राहील काही. आता हे पाठीमाग बीड कलेक्टरने पाणी बंद केले होते Latur M I D C, कारण जनतेला पाणी पिण्यासाठी नाही, तुम्ही एम I D सीचं पाणी कपात करा म्हणून बीड कलेक्टरने आदेश दिले होते.
केलं होतं केलं होतं जी जी जी
त्यानंतर लगेच काय दोन दिवसांनी ते आदेश खारिज झाले आणि एम I D C ला पाणी चालू झालं. ते जर पाणी बंद केलं एम I D सीचं तर जनतेला पाण्याची प्रॉब्लेम येणार नाही. पाणी बंद करा म्हणत नाही आम्ही, पण कमी प्रमाणात द्या पाणी.
म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला पाणी पुरवठा नीटपणे व्हावा अशी इच्छा सरकारची किंवा इथल्या प्रशासनाची दिसत नाहीये.
नाहीये नाहीये,
म्हणजे सरकार पाणी पुरवठ्याबद्दल उदासीन आहे आणि पाण्याचं राजकारणही आता काही दिवसामध्ये सुरू सुरू होईल.
उदासीन आहे. चाल काही दिवसात नाही, आताच चालू आहे ना पाण्याचं राजकारण.
जी
पाण्याचं राजकारण नसतं तर पाणी सुरळीत तुम्हाला सर्वांना पाणी भेटलं असतं.
आपण सम
कारण या तीन हे तीन हप्ते झाले, तीन सोमवार झाले आमच्याकडे. सोमवारी प्रत्येक सोमवारी पाणी येतं. तीन सोमवार झाले, तिसरी वेळ आहे, तिसरी वेळ झालं पाणी आमच्याकडे कमी येते, एक अर्धा तास पाणी येतंय. सकाळी म्हणतात आम्ही सव्वा पाचला पाणी सोडतो. आम्ही पाणी कर्मचाऱ्यांकडे पण जाऊन आलो, ते म्हटले की बाबा आम्ही पाणी तुम्हाला सव्वा पाचला सोडतो आणि आठला बंद करतो. अरे बाबा तुम्ही आठला बंद करता पण पाणीच आम्हाला येत नाही ना.
बरोबर आहे. आता यातला शेवटचा मुद्दा मी सांगतो की जेव्हा मी आणि गोरे सर एकाच ठिकाणी राहतो, आमची आज जेव्हा पाण्याची आबाळ झाली, ती जवळपास महिन्यापासून आबाळ चालू आहे, तर आज सकाळी आम्ही पाण्याच्या टाकीवरती तिथल्या कर्मचाऱ्यांना भेटण्यासाठी गेलो आणि योगायोगानं त्या ठिकाणी आपल्या नगरसेविका रेहाना बासले सुद्धा अशीच तक्रार घेऊन आल्या होत्या.
बसले
आणि रे रेहाना बासले यांनी पाण्याच्या टाकीवर तिथल्या कर्मचाऱ्याला जेव्हा फोन केला तेव्हा त्या कर्मचाऱ्यांना असं सांगितले की मी आता झोपलेलो आहे मॅडम, मला डिस्टर्ब करू नका.
आणि रेहाना बासले यांच्या घरासमोर त्यांच्या वार्डातल्या लोकांची रीग लागलेली आहे.
लागले नाही लोकांना शिव देऊ लागले, शिव्या देऊ लागले मॅडमला लोक.
शिवाजी. तर अशा पद्धतीनं लातूरच्या पाण्याचं व्यवस्थापन दोन हजार सोळा पेक्षाही अधिक ढेपाळलेलं आहे आणि याच्यामध्ये जर लवकरात लवकर सुधारणा नाही झाली तर विधानसभा आणि लोकसभा दोन्ही ठिकाणी काय बदल होईल याचा विचार तुम्ही करू शकता.
ढिपाळलेला आहे. लोकसभा
गोरे सर, मार्च एंड आहे, म्हणजे मार्च एंड संपला खरं तर काल, पण मार्च एंडची कामं चालू आहेत आणि तुम्ही आता पंचायत समितीमध्ये सेवा करता, तुम्हाला लवकर जायचंय.
संपलेला आहे. ठीक आहे.
तुम्ही इथे आलात, तळमळीनं प्रश्न मांडला, प्रशासनापुढे आपण प्रश्न हा मांडूच आणि प्रसंगी आपण आंदोलनही करू आणि पर्याय नाही, आंदोलनही करूच.
नाही, आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही इथं आलात, तुमची तळमळ, तुमची पाण्याची अडचण तुम्ही सांगितली, याबद्दल आज लातूर आणि लातूर लाईव्ह आपला अत्यंत आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.